नुसतं आम्हाला शिव्या द्या. नाथांच्या अंगावर माणूस थुकत होता एकशे आठ वेळाला, तर राग नाही आला. आम्ही राग मानणारच नाही, तुम्ही नुसत्या शिव्या द्या. घाम फुटला मला, एडवाकडं बोललो आणि नाथांच्या रानामध्ये पांडुरंगानं कसं पाणी भरलं, इकडं तिकडं बोललो, टाइमपास केला. काय कळत आहे कशी चौकट असते कीर्तनाची? सात चौकटीतून जावं लागते का? प्रास्ताविक असतं का? विषय प्रवेश असतो का? अध्यात्माची उकलन असते का? समारोप असतो का? हे काही माहितीच नव्हतं ना. हो हो. उठले बाबा, कशी काय झाली मंडळी, कीर्तन कसं काय झालं? कोण काय म्हणेल, वा वा काय कीर्तन, कीर्तन केलंच नाही मी. काय कीर्तन झालं म्हणजे बाबा म्हणजे वा वा खूप चांगलं झालं. मंडळी चांगलं झालं म्हणजे चांगलं झालं. एक सांगू का म्हणजे का, या माणसाची तारीख महाराष्ट्रात मिळणार नाही म्हणे. म्हणलं आपलं लेकरू कोणाला बी चांगलंच वाटत असतं. बाबाचं माझ्या प्रेम आहे म्हणून मला मोठेपणा देता, मला नाही वाटत मी कीर्तन, कारण बाबांच्या आशीर्वादानं कीर्तनकार तर झालो झालो, महाराष्ट्राच्या बाहेर गेलो, आंध्रात गेलो कीर्तन करायला, गुजरातमध्ये सुरतला गेलो कीर्तन करायला. नालायक माणूस नांगर वखर हाणणारा, पण मराठवाड्याचा अध्यक्ष केला, ती बाबाची कृपा आहे. विठाला विठाला.
विठाला विठाला.
आणि काही नवल नाही बरं का, काही नवल नाही. संतांनी जर कृपा केली ना तर येडा बोलतो तू, मी तर माणूस आहे. होता तुमची कृपा पशु बोले वेद, निर्जीव चाले भिंत वैसोनिया. संत कृपा झाल्यानंतर काय बिघडत आहे? काही कल्पांतीही आणखीन ती पूर्ण होत असते, आनंद मिळत असतो. आणि त्या बाबाने जे भजन शिकवलं त्या बाबाचं एकदा आपण नाव घेऊन आपण हे गुलाबा हे गोपाला.